स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत तालुक्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. निसर्गाचं रौद्ररूप अनुभवत असताना अनेकांचे संसार उघड्यावर आले असून या संकटाचा सर्वाधिक फटका दुर्गम भागातील गरीब आणि आदिवासी बांधवांना बसतोय. याच दरम्यान बोरगाव येथील आदिवासी वस्तीवर एक अस्मानी संकट कोसळलंय. ते म्हणजे अंकुश रामू जाधव यांच्या नव्यानं उभ्या राहिलेल्या घरकुलावर. ग्रामपंचायतीच्या घरकुल योजनेअंतर्गत मिळालेल्या या घराचं स्वप्न उराशी बाळगत जाधव कुटुंबानं आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. छप्पर बसवायचं काम बाकी होतं, पण त्याआधीच पावसाच्या तडाख्यानं संपूर्ण घरच कोसळलं. सोमवार दिनांक पंचवीस मे रोजी पहाटेपासूनच सुरू झालेल्या पावसानं साऱ्या परिसराला जलमय केलं आणि जाधव कुटुंबाचा आश्रयस्थळही हिरावून नेला. तालुक्याच्या तिन्ही प्रमुख नद्या उल्हास, पोशरी आणि चिल्लार दुथडी भरून वाहत होत्या. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट, कोसळलेली झाडं, बंद झालेले रस्ते आणि अंधारात बुडालेली गावं अशा परिस्थितीत जाधव कुटुंब पावसात घराच्या जागी उभं राहतं की झाडाच्या आश्रयाला जातं अशी अवस्था निर्माण झाली. फक्त जाधव कुटुंबच नव्हे तर पोशरी नदीला आलेल्या पुरामुळे नंदकुमार खेडेकर यांच्या घरातही पाणी घुसलं. मोठे अंतरट गावात शेतीचं मोठं नुकसान झालं. निसर्गाच्या या तडाख्यात जनजीवन विस्कळीत झालंय आणि शासनाकडून मदतीच्या आशेनं अनेक जण डोळे लावून बसलेत. हा प्रश्न केवळ एका घरकुलाचा नाही तर हजारो स्वप्नांचा आहे. आता प्रश्न असा उभा राहतोय की ज्या घरासाठी झगडून श्रमून काहींचं आयुष्य उभं राहतं त्या घराला अशा प्रकारच्या संकटातून कोण वाचवणार आणि शासन अशा परिस्थितीत किती तत्परतेनं मदतीला धावून येणार? Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.